मित्रांनो, राशीभविष्य सदरामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोमवारच्या दिवशी महादेवांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या कृपेमुळे या पाच राशीचे नशीब आता चमकणार आहे. म्हणजेच या राशींच्या जीवनामध्ये जो काही वाईट काळ सुरू आहे तो आता दूर होणार आहे आणि महादेवांच्या कृपेमुळे यांच्या जीवनामध्ये आता सकारात्मक बदल घडून येण्यास सुरुवात आहे. मित्रांनो, या तीन राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये ज्या काही आरोग्य संबंधित आणि त्याचबरोबर पैशांसंबंधी ज्या काही अडचणी किंवा समस्या आहेत ते आता लवकरात लवकर दूर होणार आहेत आणि त्यांना आता नशिबाची साथ ही मिळणार आहे. मित्रांनो, या राशींच्या व्यवसायामध्ये आता प्रगती घडून येणार आहे, त्याचबरोबर नोकरीमध्ये बढतेही मिळण्याचे योग जुळून येणार आहेत. तर उर्वरित राशींसाठी आजचा दिवस हा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात ज्योतिष शास्त्रानुसार कसा असणार आहे आजचा आपला दिवस. मेष राशी. आपल्या आरोग्याबद्दल विशेष करून रक्तदाबाच्या रुग्णांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. तुमचा निर्धार आणि मेहनत याकडे सर्वांचे लक्ष जाईल आणि काही आर्थिक पारितोषिकही आज तुम्हाला मिळेल. मुलं तुम्ही लक्ष देण्याची अपेक्षा करतील, अर्थात त्यातून तुम्हाला आनंदच मिळेल. आजच्या दिवशी तुम्ही चांगले प्लान भविष्यासाठी बनवू शकतात, परंतु संध्याकाळच्या वेळी कुणी दूरच्या नातेवाईक घरात येण्याने तुमचा सर्व प्लॅन बिघडू शकतो. तुमचा जोडीदार किती रोमॅन्टिक होऊ शकतो हे तुम्हाला आज पाहायला मिळेल. वृषभ राशी. प्रत्येक माणसांचे सांगणे ऐका, कदाचित त्यात तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर सापडू शकेल. आजच्या दिवशी चुकूनही कुणाला पैसे उधार देऊ नका आणि जर देणे खूपच गरजेचे असेल तर देणाऱ्याकडून लिखित स्वरूपात लिहून घ्या की तो पैसे परत केव्हा करेल. कुटुंबाच्या आघाडीवर काही त्रासदायक प्रश्न निर्माण होतील. कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे कुटुंबाच्या रागाला आमंत्रण देण्यासारखे आहे. अचानक प्रणयाराधन करण्याची संधी मिळाल्याने तुम्ही उत्फुल्लित व्हाल. तुम्ही आज खरेदीला गेलात तर तुमच्या स्वतःसाठी चांगले कपडे घ्याल. अलीकडे काही विपरीत घटना घडल्या असल्या तरी तुमचा जोडीदार त्याच्या मनात तुमच्याविषयी असलेलं प्रेम व्यक्त करेल. मिथुन राशी. तुमच्या इच्छा प्रत्यक्षात येण्यासाठी तुमचे विचार आणि ऊर्जा वापरा. केवळ कल्पनाविश्वात रमण्यात काहीही अर्थ नाही.
तुम्ही केवळ विचार करता, प्रयत्न करत नाही हा तुमचा खरा प्रश्न आहे. तुमच्याकडे खूपच कमी सहनशीलता आज असेल, परंतु कठोर बोलणे किंवा असंतुलित बोलणे यामुळे आजूबाजूचे लोक अस्वस्थ होतील. त्रयस्थ व्यक्तीचा हस्तक्षेप तुम्ही आणि तुमच्या प्रिय व्यक्तीमध्ये संघर्ष निर्माण करू शकतो. तुमचे घरातील व्यक्ती आज ब्याच समस्या शेअर करतील, परंतु तुम्ही आपल्या धूनमध्ये मस्त राहाल आणि रिकाम्या वेळात काही असे कराल जे तुम्हाला आवडते. तुमचा तुमची जोडीदार आज स्वार्थीपणाने वागेल. कर्क राशी. इतरांबरोबर आनंद वाटून घेण्याने आपले आरोग्य बहरून जाईल. नव्या आर्थिक करारांना अंतिम स्वरूप मिळाल्यामुळे ताजा अर्थपुरवठा होईल. जोडीदार आणि मुले खूप प्रेम देतात आणि काळजीसुद्धा घेतात. आजच्या दिवशी प्रेमामध्ये यातना सहन कराव्या लागण्याची शक्यता आहे. गरजेच्या कामाला वेळ देणे आणि व्यर्थ कामात वेळ घालवणे आज तुमच्यासाठी घातक सिद्ध होऊ शकते. गैरसमजात वाईट काळ गेल्यानंतर आजच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या जोडीदाराकडून प्रेमाचा वर्षाव होईल. सिंह राशी. आपल्या जीवनसाथीचा आनंददायी प्रेमळ मूड तुमचा दिवस उजळून टाकेल. तुमच्याद्वारे धन वाचवण्याचे प्रयत्न आज अयशस्वी होऊ शकतात, तथापि तुम्हाला यापासून घाबरण्याची आवश्यकता नाही. स्थिती लवकरच सुधारेल. तुमच्या खाजगी आयुष्यात मित्र प्रमाणाबाहेर हस्तक्षेप करतील. आज तुम्ही मेहनत केली तर यश निश्चित मिळेल, कारण आजचा दिवस तुमचाच आहे. घरातील लहान सदस्यांसोबत आज तुम्ही पार्क किंवा शॉपिंग मॉलमध्ये जाऊ शकता. कन्या राशी. घरात काम करताना विशेष काळजी घ्यावी लागेल. घरगुती वस्तूंची बेफिकीरपणे हाताळणी करणे तुम्हाला अडचणीत टाकू शकते. पुरातन वस्तू आणि दागदागिन्यांमधील गुंतवणूक फायदा आणि समृद्धी आणेल. कुटुंबियांसमवेत शांत आणि स्थिर दिवसाचा आनंद घ्या. इतर लोक त्यांचे प्रश्न घेऊन तुमच्याकडे आले तर त्याकडे दुर्लक्ष करा. त्यांना तुमच्या मानसिक स्थितीला धक्का लावू देऊ नका. सगळ्यासाठी प्रेम हाच पर्याय आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. घरातील लहान सदस्यांसोबत आज तुम्ही पार्क किंवा शॉपिंग मॉलमध्ये जाऊ शकता. तूळ राशी. चार भिंती बाहेरील खेळांचे तुम्हाला आकर्षित करतील. ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल. दिवसाची सुरुवात जरी चांगली असली तरी संध्याकाळच्या वेळी कुठल्या कारणास्तव तुमचे धन खर्च होऊ शकते, ज्यामुळे तुम्ही चिंतित व्हाल. आपल्या पुढील पिढीसाठी विशेष नियोजन करा.
आपण आखलेल्या योजना तुम्ही पार पाडू शकाल, उद्दिष्ट गाठू शकाल अशा वास्तववादी असतील याची काळजी घ्या. आपल्या पुढील पिढ्या या कामासाठी आपली सतत आठवण ठेवतील. आजच्या दिवशी आपल्या प्रेमिकेशी अतिभावूक बोलू नका. आपल्या वेळेची किंमत समजा. त्या लोकांच्या मध्ये राहू नका ज्यांच्या गोष्टी तुम्हाला आवडत नाही आणि चुकीची आहे. वृश्चिक राशी. आरोग्याकडे थोडे लक्ष देण्याची गरज निर्माण होईल. अनपेक्षित बिलांमुळे आर्थिक बोजा वाढेल. तुमचा मोकळा वेळ मुलांच्या सहवासात घालवा, मग त्यासाठी तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळी क्लृप्ती करावी लागली तरी चालेल. कामदेवाच्या कचाट्यातून सुटण्याची अगदी लहानशी संधी मिळेल. तुमच्या प्रतिष्ठेला धक्का बसणाऱ्या लोकांसोबत जाण्यास विरोध करा. आज तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. आज तुमच्या उत्तम अंदाजाने तुमचे सहकर्मी तुमच्याशी आकर्षित होऊ शकतात. धनु राशी. तुमची शारीरिक क्षमता कायम राखण्यासाठी तुम्ही क्रीडा प्रकारांसाठी वेळ खर्च करण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला चांगल्यापैकी पैसा मिळणार आहे, परंतु तुमच्या हातातून पैसे सांडू देऊ नका. तुमचे व्यक्तिमत्व आणि मोहक आकर्षकता यामुळे काही नवे मित्र जोडाल. तुमच्या प्रिय व्यक्तीस भेटलात की तुमच्या मनावर प्रणयराधन करण्याचे विचार घोळतील. या राशीतील काही विद्यार्थी लॅपटॉप किंवा टीव्हीवर सिनेमा पाहून आपला किमती वेळ घालवतील. क्षुल्लक वाद विसरू. जेव्हा तुमचा तुमची जोडीदार तुमच्याजवळ येईल आणि तुम्हाला मिठी मारेल तेव्हा आयुष्य खूपच सुंदर होणार आहे. मकर राशी. तुमच्यात आज उत्तम स्फूर्ती पाहिली जाईल. तुमचे स्वास्थ्य आज पूर्णतः तुमची साथ देतील. आई वडिलांच्या आरोग्यावर तुम्हाला आज अधिक धन खर्च करावे लागू शकते. यामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडेल, परंतु नात्यामध्ये मजबूती येईल. सामाजिक कामात रमाल, परंतु अन्य लोकांना तुमची गुपिते सांगणे टाळा. तुम्हाला काळजी घेणारा आणि समजूतदार मित्र भेटेल. गरजेच्या कामाला वेळ देणे आणि व्यर्थ कामात वेळ घालवणे आज तुमच्यासाठी घातक सिद्ध होऊ शकते. कुंभ राशी. अलीकडे घडलेल्या घटनांमुळे तुमचे चित्त विचलित होईल. ध्यानधारणा आणि योगासने यामुळे तुम्हाला शारीरिक व आध्यात्मिक फायदा होईल. ज्या लोकांनी कुणाकडून उधार घेतलेले आहे त्यांना आज कुठल्याही परिस्थितीत उधार चुकवावे लागू शकते, ज्यामुळे आर्थिक स्थिती थोडी कमजोर होईल. सामाजिक एकत्रीकरण सोहळ्यात तुमच्या थट्टेखोरपणामुळे तुम्ही लोकप्रिय ठराल. प्रिय व्यक्तीने दुस्वास केला तरी तुम्ही प्रेमाने वागा. या राशीतील व्यक्ती आजच्या दिवशी तुमच्या भाऊ बहिणींसोबत घरात काही सिनेमा किंवा मॅच पाहू शकतात.
मीन राशी. काही ठिकाणी तुम्हाला जबरदस्त माघार घ्यावी लागू शकेल, पण त्यामुळे तुम्ही कोसळून न जाता अपेक्षित ध्येयासाठी कठोर परिश्रम घ्या. ही माघार तुम्ही खुणेच्या दगडाप्रमाणे लक्षात ठेवा. या कठीण प्रसंगी नातेवाईक देखील तुम्हास मदत करतील. जीवनसाथी सोबत पैशाने जोडलेल्या कुठल्या मुद्द्यांना घेऊन आज वाद होण्याची शक्यता आहे. आज तुमच्या व्यर्थ खर्चावर तुमचा साथी तुम्हाला लेक्चर देऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांसमवेत वेळ घालवणे आनंदाचे निधान ठरेल. विवाहाचा प्रस्ताव आपल्या प्रेम प्रकरणाला आयुष्यभराच्या बंधनात बदलले.